झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढला, 300पेक्षा जास्त जणांना घेतला चावा. खासदार डॉ. शोभा बच्छाव यांनी केली कान उघडणी. धुळे शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. गेल्या काही दिवसात 300पेक्षा जास्त लोकांना पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतला आहे. यापूर्वी शहरातील एका चिमुरड्याचा बळी गेला आहे, तर सध्या चिराग ठाकरे नावाचा बालक मृत्यूशी झुंज देतोय. दररोज शहर आणि परिसरामध्ये कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटना वाढत असल्याने नागरिक चांगलेच वैतागले आहेत. यापूर्वीही या विषयाला धरून अनेक आंदोलने झालीत, निवेदने देण्यात आलीत, परंतु पालिका केवळ कारवाई करण्याचा फार्स निर्माण करते, अशा तक्रारी नागरिकांनी खासदार डॉ. शोभा बच्छाव यांच्याकडे केल्यात. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत खासदार डॉ. बच्छाव यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयात महापालिका अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीला महापालिकेच्या उपायुक्त, आरोग्य अधिकारी, स्वच्छता निरीक्षक यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. कुत्र्यांच्या हल्ल्यात बालकांचा जीव जातोय, मग महापालिका प्रशासन करते तरी काय, असा सवाल खासदार डॉ. शोभा बच्छाव यांनी उपस्थित केला आणि अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली. कारवाई करण्याचा केवळ आव आणू नका, तर तात्काळ उपाययोजना करा, अशा सूचनाही त्यांनी दिल्यात. महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्याशी भ्रमणध्वनीने संपर्क साधून नागरिकांसाठी तत्काळ हेल्पलाईन नंबर देण्याची सूचनाही त्यांनी केली. नागरिकांच्या समस्या सोडवण्यात हलगर्जी केली किंवा दिरंगाई केली तर कारवाईला सामोरं जावं लागेल, असेही खासदार डॉ. शोभा बच्छाव म्हणाल्या. आतापर्यंत पक्ष संघटनांनी आंदोलने केलीत, निवेदने दिलीत, अगदी महापालिकेच्या कार्यालयामध्ये मोकाट कुत्रेही घेऊन प्रतिकात्मक आंदोलने झालीत. आता बघूया खासदारांच्या सूचना महापालिका प्रशासन कितपत गांभीर्याने घेते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.